नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल. या सवालाच्या अनुसार अखेर डिसेंबर महिन्यात आपण सर्वांनी दोन हजाराच्या दरावर काय कांदा विकायला पाहिजे की मग दोन हजाराच्या दरावर कांदा न विकता जानेवारी महिन्यात तेजीची वाट पाहत या ठिकाणी थांबायला पाहिजे. अखेर कशात होणार या ठिकाणी सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा जास्तीत जास्त फायदा? दोन हजाराच्या दरावर डिसेंबर महिन्यात कांदा विकल्याने की मग दोन हजाराच्या दरावर डिसेंबर महिन्यात कांदा न विकता या ठिकाणी तेजीची वाट बघत थांबल्याने? हा जो महत्त्वाचा सवाल आहे, याच महत्त्वाच्या सवालाचा जवाब म्हणजे या महत्त्वाच्या प्रश्नाचे आज अचूक उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना दिलं जाणार आहे. म्हणून आपल्या सर्वांना एवढीच विनंती आहे की आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल. ज्या सवालाच्या अनुसार अखेर दोन हजाराच्या दरावर आता डिसेंबर महिन्यात काय आपण कांदा विकायला पाहिजे की मग डिसेंबर महिन्यात दोन हजाराच्या दरावर कांदा न विकता जानेवारी महिन्याच्या अखेरीपर्यंत तेजीची वाट बघत या ठिकाणी आपण थांबायला पाहिजे. कशात होणार या ठिकाणी सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा जास्तीत जास्त फायदा? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही काय आहे, तर लक्षात घ्या, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही बाराशे रुपये प्रति क्विंटल पासून सतराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान या ठिकाणी आहे. पण आपण जर बघितलं तर पंधरा डिसेंबर नंतर भारतातून कांद्याची निर्यात ही प्रचंड प्रमाणात वाढणार आहे आणि देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा डिसेंबर नंतर कांद्याची मागणी सुद्धा प्रचंड या ठिकाणी वाढणार आहे. याच्यामुळे आपण सर्वांनी जर बघितलं तर डिसेंबर महिन्यात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात जबरदस्त गॅप निर्माण होणार आहे आणि हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला सहजगत्या दोन हजार पार घेऊन जाणार आहे. मग अशा परिस्थितीत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा विचारायला लागलाय की मग दोन हजाराचा दर जर आपल्याला पंधरा डिसेंबर नंतर मिळाला तर मग तिथं आपण कांदा विकायचा की तेजीची वाट बघत या ठिकाणी थांबायचा. लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीन महिन्यात कांद्याची दर पातळी याच लेव्हलच्या आसपास दिसणार आहे. म्हणजे यंदाच्या वर्षी कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल याची शाश्वती व शक्यता काही दिसत नाही. मग अशा परिस्थितीत माझा आपणास सल्ला आहे की दोन हजाराचा दर जर आपणास मिळाला तर तिथं आपण पन्नास टक्के कांदा हा विकून टाकायचा आहे आणि जो पन्नास टक्के कांदा आहे तो शिल्लक ठेवायचा आहे तेजीची वाट बघत. जर असं केलं तर आपला या ठिकाणी खूप खूप फायदा होऊ शकतो. पण मी कांदा स्टॉक करेल, मला तीन चार हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळेल ही परिस्थिती यंदा काही नाही. तरी देखील आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार आपण सर्वांनी निर्णय घ्यावा ही आपणास कळकळीची विनंती. मग हा होता संपूर्ण व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती. जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.